आरोग्य विभाग भरती गट ड निकाल जाहीर. तर पहा मित्रांनो, काही जिल्ह्यांचे कट ऑफ जे आहेत ते एकशे अठ्ठावन्नपर्यंत गेले, तर काही जिल्ह्यांमध्ये उमेदवारांना पंचेचाळीस टक्के गुणसुद्धा मिळालेले नाहीत, त्यामुळे त्यांची जागा रिक्त गेली. तर पहा, संपूर्ण ज्या ज्या जिल्ह्याचे आणि ज्या ज्या पोस्टचे निकाल लागलेले आहे त्या संदर्भात आपण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्या अगोदर मित्र हो, आपण जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही महत्त्वपूर्ण अपडेट किंवा माहिती आपल्याकडून मिस होणार नाही. तर पहा मित्रांनो, कोणत्या कार्यालयाचा निकाल लागलेला आहे, कोणत्या जिल्ह्याचा निकाल लागलेला आहे आणि कोणत्या पोस्टचा निकाल लागलेला आहे या संदर्भात आपण संपूर्ण माहिती अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर पहा, इथे सर्वप्रथम दिलेलं आहे की provisional selection list for public health department, म्हणजे ही तात्पुरती निवड यादी आहे. यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होईल आणि त्यानंतर लागणार आहे अंतिम निवड यादी. त्यासोबतच पहा, कॉमन मेरिट लिस्टसुद्धा प-, पब्लिश करण्यात आलेली आहे. अ, वरती आहे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट आणि खाली आहे कॉमन मेरिट लिस्ट. तर पहा, अ, अगोदर आपण ऑफिस पाहूया. डिस्ट्रिक्ट मलेरिया ऑफिस बुलढाणा, त्यानंतर आहे post name regular field worker other candidate आणि कॅटेगरी दिलेली आहे. तर पहा मित्रांनो, हे झालं बुलढाण्याचं. असंच आपण इतर जिल्ह्यांची सुद्धा थोडक्यात माहिती घेऊ. तर पहा मित्रांनो, पुढचं ऑफिस आहे आपलं joint director of health service M F ड and W B D Pune one. तर यामध्ये पोस्ट आहे क्लास फोर आणि त्यानंतर निकाल जो आहे तुम्ही पाहू शकता, दिव्यांगाचा आहे, नंतर ओपन कॅटेगरीचा आहे, नंतर ओपन डब्ल्यू आर, सर्व कॅटेगरी यामध्ये दिलेलीच आहे. तुम्ही ही संपूर्ण लिस्ट जी आहे ती तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अवेलेबल करून देण्यात आलेली आहे, त्यावर जाऊन तुम्ही संपूर्ण लिस्ट डाउनलोड करून घेऊ शकता. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या जिल्ह्याकडे. अ, तर पहा मित्रांनो, हे आहे डिस्ट्रिक्ट मलेरिया ऑफिस अहमदनगर, त्यामध्ये पोस्ट आहे रेग्युलर फील्ड वर्कर आणि कॅटेगरी दिलेलीच आहे. तर पहा, या पदाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या जिल्ह्याकडे. अ, नंतर पहा मित्रांनो, ऑफिस आहे district malaria officer Bhandara, post name आहे रेग्युलर फील्ड वर्कर, या पदाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा, district malaria officer Chandrapur, post name आहे regular field worker other candidate, या पदाचा सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानंतर पहा, district malaria officer Dharashiv, regular field worker other candidate या ठिकाणचा सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानंतर पहा, district malaria officer Dhule, post name आहे regular field worker other candidate, या पदाचा सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानंतर पहा, district malaria officer Gadchiroli, post name आहे regular field worker other candidate, इथला सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे.
त्यानंतर पहा, District Malaria Officer Amravati, post name आहे रेग्युलर फील्ड वर्कर, या पदाचा सुद्धा निकाल जाहीर झालेला आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, District Malaria Officer Latur, post name आहे regular field worker other candidate. तर पहा, या ठिकाणी काय झालं, no candidate secured forty five percent marks hence not selected. म्हणजे पहा, पंचेचाळीस टक्के गुण न मिळाल्यामुळे या ठिकाणी ओपन आणि जनरल कॅटेगरीसाठी कोणताही उमेदवार पात्र ठरलेला नाही. तर पहा मित्रांनो, या या परीक्षेमध्ये दोनशे गुणांचा जर पेपर असेल तर नव्वद गुण किंवा परीक्षेपैकी शंभर टक्क्यापैकी पंचेचाळीस टक्केसुद्धा गुण उमेदवाराला मिळालेले नाही, त्यामुळे ही जागा रिक्त जात आहे. तर पहा, हे कुठलं आहे, District Malaria Officer Latur regular field worker ही पोस्ट आहे. त्यामध्ये पहा, इतर कॅटेगरीमध्ये कॅन्डिडेट सिलेक्ट झाले पण ओपनसाठी या ठिकाणी पंचेचाळीस टक्के गुण उमेदवाराला मिळालेले नाही. त्यानंतर वळूया आपण आपल्या पुढच्या निकालाकडे. तर पहा मित्रांनो, District Malaria Officer Kolhapur, post name आहे regular field worker other candidate, या पदाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा, District Malaria Office Hingoli, post name आहे regular field worker spraying worker. तर या ठिकाणीही तेच झालेलं आहे, पंचेचाळीस टक्के गुण न मिळाल्यामुळे उमेदवार नाही. त्यानंतर पहा मित्रांनो, District Malaria Officer Akola, post name आहे regular field worker other candidate, या पदाचा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा, District Malaria Officer Beed, post name आहे regular field worker spraying worker, तर या पदाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा, District Malaria Officer Jalgaon, post आहे regular field worker other candidate, याचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा, ऑफिस आहे District Malaria Officer Buldhana, post name आहे रेग्युलर फील्ड वर्कर, याचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, Deputy Director Health Service Nashik Circle Nashik हे आहे ऑफिस आणि पोस्ट नेम आहे क्लास फोर, तर या पदाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा मित्रांनो, ऑफिस आहे डिस्ट्रिक्ट मलेरिया ऑफिसर छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद, या ठिकाणी पोस्ट आहे regular field worker spraying worker, या पदाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. त्यानंतर पहा, District Malaria Officer Beed regular field worker spraying worker या पदाचा सुद्धा निकाल लागलेला आहे. तर पहा मित्रांनो, एकंदरीतच विविध पदांचे निकाल लागलेले आहे. या सर्वांची पी डी एफ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपमध्ये सर्व अपलोड केलेले आहे. त्या ठिकाणी तुम्ही या सर्व पी डी एफ डाउनलोड करून घेऊ शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्व पदांचा निकाल जो आहे तो अद्याप जाहीर झालेला नाही, फक्त काही पदांचा निकाल लागलेला आहे आणि येत्या काळात इतर पदांचा सुद्धा निकाल जाहीर होऊ शकतो. तर पहा, जसे जसे आणखी निकाल जाहीर होतील तसे आपण माहिती प्रोव्हाइड करूच. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.